नमस्कार मंडळी, आपल्या या ASA Marathi YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी रात्रीच्या वेळी अचानक जाग येण्याचा अनुभव आला आहे का? जेव्हा तुमचे शरीर थकलेले असते, तुमचे डोळे हे जड असतात, तरीही तुम्हाला लघवी करण्यासाठी उठावे लागते आणि ते हरवेळेस तुमच्यासोबत होत आहे का? बघा मंडळी, तुमच्यासोबत किंवा तुमच्या कुटुंबातील एखाद्या वृद्ध व्यक्तीसोबत दररोज असे घडते का? वारंवार लघवी केल्याने तुमची झोप, तुमची ऊर्जा आणि दिवसाची शांती हळूहळू हिरवली जात असते. आणि सर्वात मोठा प्रश्न, तुम्हालाही असे वाटतं का की हे फक्त वयोवृद्धत्वाचा एक भाग आहे आणि आता यावर कोणताही उपाय नाही? जर तुम्हालाही असं वाटत असेल, दररोज बरेचसे आजी आजोबा माझ्याकडे येतात ज्यांना सर्वात मोठी जी तक्रार आहे ते रात्री शांत झोप नाही येण्याची. काही म्हणतात की दोनदा, काही म्हणतात की तीनदा उठावं लागतात आणि काहींना तर दर तासावर उठावेच लागते. त्यांचे शरीर हे कमकुवत होऊ लागते, त्यांना दिवसा चक्कर येते, त्यांची चिडचिड वाढते आणि त्यांना भीती वाटते की ते एखाद्या मोठ्या संकटात तर अडकले नाही आहे ना, एखाद्या गंभीर आजाराने त्रस्त नाही आहेत ना. तर यांचंच सगळं आजच्या जे व्हिडिओमध्ये आहे आपण ते पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुमारे 70 वर्षाची एक वृद्ध महिला होती. ती म्हणाली की डॉक्टर, रात्री झोप लागताच मला एका तासाच्या आत लघवी करण्याची तीव्र इच्छा होते. थंडीमध्ये ते आणखीनच वाईट होऊन जाते. मला पूर्ण रात्री झोपच लागत नाही. सकाळी मी गुडघेदुखी, जड डोकं, उदास मनस्थिती संग उठते. मी चांचण्या केल्या, औषधी घेतली, पण कायमस्वरूपी याचा मला आराम काही मिळालाच नाही. आणखीन एक रुग्ण आहेत 65 वर्षाचे, त्यांना वाटतं की फक्त प्रोटेस्टची समस्या आहे आणि त्यांना आयुष्यभर ती सहन करावी लागते. त्यांनाही स्वीकारलं होतं की वारंवार लघवी होणं ही म्हातारपणाची शिक्षा आहे. पण मी आज तुम्हाला अतिशय जबाबदारीने सांगू इच्छितो की ही समस्या मुळापासून बरी होऊ शकते. यावर कोणत्याही महागड्या औषध नाही, तर तुमच्या स्वयंपाकघरामधील असलेला एक लहान बीजात आहे. तेच बीज आपण दररोज पाहतो, तरीही त्याची शक्ती कधी आपण ओळखली नाही. हो, मी अशा बीजाबद्दल बोलतोय, अशा बियांबद्दल बोलत आहे जे तुमच्या स्वयंपाकघरात पडूनच असतात. नसतील तरी बाजारात तुम्ही 10-20 रुपयाचे आणू शकता आणि ते भरपूर भेटतात 10-20 रुपयातच. अत्यंत स्वस्त मिळणाऱ्या ह्या बिया आणि अत्यंत उपयोगी ठरणाऱ्या या बिया आहेत. या बिया प्रत्येक वेळेला तुमची मदत करू शकतात. आता बऱ्याच लोकांना हा प्रश्न असेल की कोणत्या ह्या बिया आहेत आणि कशा काम करतात, याला वापरायचं कसं, याचा उपाय कोणत्या पद्धतीने करायला हवा आणि नेमका फायदा कसा होतो. तर बघा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ते बीज आपण दररोज पाहतो तरीही त्याची आपण शक्ती काही ओळखत नाही. हो मित्रांनो, मी बोलत आहे मेथींच्या बियाबद्दल. कारण हे मेथीचे दाणे हे फक्त एक मसाला नाही आहेत, तर ते शरीरातील कमकुवतपणा दूर करतात, ज्यामुळे रात्री जे मूत्राशय आहे ते नियंत्रित राहतं.
वयानुसार मूत्राशयाचे स्नायू हे सैल होऊ लागतात, नसा कमकुवत होऊ लागतात आणि लघवी रोखण्याची क्षमतासुद्धा कमी होते. मधुमेह, सर्दी, ताणतणाव आणि खाण्याच्या चुकीच्या सवयीमुळे या समस्या आणखीनच वाढतात. मेथीचे दाणे एकाच वेळी या सर्वांवर काम करतात आणि ते मूत्राशयाच्या भीती मजबूत करतात, नसापासून पोषण देतात, जवळजवळ कमी करतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे रात्री वारंवार लघवी होणे हळूहळू बंद करतात. पण येथे एक अतिशय महत्त्वाचं सत्य, जर मेथीचे दाणे चुकीच्या पद्धतीने खाल्ले तर ते कोणताही फायदा देत नाही. तथापि योग्य वेळी योग्य प्रमाणामध्ये सेवन केले तर त्याचे परिणाम हे नक्की चमत्कारिक असतात. मी माझ्याकडे येणाऱ्या अनेक रुग्णांवरती हा प्रयोग केला आहे. एक आजोबा होते जे रात्री 4 ते 5 वेळा जागे व्हायचे. त्यांना फक्त मेथीचे दाणे योग्यरित्या वापरण्यास सुरुवात केली. 3 आठवड्यामध्ये वारंवार 4 वरून 2 वर वेळ आली आणि 5व्या आठवड्यामध्ये एकदा झाली आणि 2 महिन्यामध्ये ते म्हणाले की डॉक्टर, अशा अनेक रात्री येतात जेव्हा मी एकदाही उठत नाही. ही जादू नाहीये, ही निसर्गाची निसर्गदत्त देणगी आहे. पण त्यासाठी संयम, विश्वास आणि योग्य पद्धत जाणून घेणे अति आवश्यक आहे. आज मी तुमच्यासोबत ती पद्धत शेअर करणार आहे, स्टेप बाय स्टेप, अगदी सोपी, पूर्णपणे सुरक्षित आणि विशेषतः वृद्धांसाठी तयार केलेली. या व्हिडिओमध्ये मेथीचे दाणे कधी भिजवायचे, किती प्रमाणामध्ये घ्यायचे, ते कसे खावे, रात्रीच्या कोणत्या वेळी घ्यायचे आणि लोकांना कोणती जबाबदारी घ्यावी हे स्पष्ट करणार आहे. मेथीचे दाणे मदत करत नाहीत असं म्हणणाऱ्या लोकांना होणाऱ्या चुका मी दाखवेल, समजावून सांगेल. जर तुम्ही स्वतः या समस्येची झुंज देत असाल किंवा तुमचे पालक किंवा कुटुंबातील इतर कोणताही वृद्ध व्यक्ती या समस्येला लघवीमुळे वारंवार झोपेचा त्रास होत असेल तर ही संपूर्ण माहिती शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका. हा एक फक्त उपाय नाही आहे, तर हा एक तुमची झोप पुनर्संचयित करण्याचा एक मार्ग आहे. ही तुमची शक्ती पुनर्संचयित करण्याची प्रक्रिया आहे आणि तुम्हाला काहीही करता येणार नाही असे वाटणाऱ्या भीतीवर मात करण्याचा एक मोठा असा मार्ग आहे. आता मी थेट त्या प्रक्रियेकडे जाईन जिथे खरा बदल सुरू होते. मेथीच्या बियांची योग्य तयारी, योग्य डोस आणि पहिलं पाऊल. आता आपण त्या टप्प्याकडे प्रवेश करत आहोत जिथे खरा बदल सुरू होतो. येथूनच बहुतेक लोक चूक करतात आणि नंतर म्हणतात की काय उपाय काय काम करत नाही. तर मी जे काही सांगणार आहे ना ते काळजीपूर्वक समजून घ्या. मेथीचे दाणे हे सामान्य बियाणे आहे, त्यात उष्णता, ऊर्जा दोन्हीही असते. जर ते न समजता खाल्ले तर शरीरावरती त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. म्हणून पहिला नियम आहे योग्य डोस आणि योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात. बघा मित्रांनो, प्रथम डोसबद्दल बोलूया. रात्रीच्या वेळी लघवीची समस्या असलेल्या वृद्धांसाठी मेथीचे दाणे खूप कमी प्रमाणामध्ये सुरू केले जातात. बऱ्याचदा लोकांना वाटतं की जास्त प्रमाणामध्ये सेवन केल्याने लवकर आराम मिळेल, परंतु येथे उलट नियम लागू होतो. सुरुवातीला फक्त अर्धा चमचा मेथीचे दाणे पुरेसे आहेत, कमी आधी नाही. बघा, आता तयारी करायची आहे. विशेषतः मेथीचे दाणे कधीही कोरडे खाऊ नये. सुक्या मेथीच्या दाण्यामुळे शरीरातील उष्णता खूप प्रमाणामध्ये वाढू शकते, ज्यामुळे लघवी करताना जळजळ किंवा अस्वस्थता वाढू शकते. म्हणून ते नेहमी भिजवून घेतले जातात.
रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही जेवल्यानंतर आणि तुमचे शरीर शांत झाल्यानंतर अर्धा चमचा मेथीचे दाणे घ्या, ते चांगले धुवा आणि त्यांचे जे बिया आहे ते पूर्णपणे आपल्याला भांड्यामध्ये ठेवा आणि बिया पूर्णपणे बुडण्यासाठी त्याच्यामध्ये पुरेसे पाणी घाला. वाटी झाकून ठेवा. बस, उकळण्याची गरज नाही, मसाले नाही, पावडर नाही, काहीही करू नका. आता या बिया रात्रभर पाण्यात राहू द्या. या काळामध्ये काय होतं समजून घेणे महत्त्वाचं आहे. मेथीचे दाणे पाण्यामध्ये फुगतात, त्यांचा कडकपणा मऊ होतो, त्यांचे औषधी गुणधर्म पाण्यात सोडू लागतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांची उष्णता हे स्वभाव पूर्णपणे सुद्धा संतुलित होतो. सकाळी उठल्यावर तुम्ही पहिली गोष्ट म्हणजे पाण्याकडे पाहणं. हे हलकं पिवळं झालं आहे का? हे मेथी सक्रिय झाल्याचे लक्षण आहे. आता हे आणखीन एक मोठी चूक आहे. काही लोक फक्त पाणी पितात आणि बिया टाकून देतात, फक्त काही बिया चावतात आणि पाणी पित नाहीत. मग योग्य पद्धत म्हणजे प्रथम पाणी हळूहळू पिणं आणि नंतर भिजलेल्या बिया पूर्णपणे चावून खाणं. ही प्रक्रिया शरीराला अंतर्गतरित्या सूचित करते की मूत्राशय मजबूत करणं आवश्यक आहे, नसामध्ये पोषण देणं आवश्यक आहे आणि लघवी करण्याची जी इच्छा हळूहळू आहे ते कमी झाली पाहिजे. आता वेळेबद्दल बोलूया. हा मेथीचा प्रयोग रात्री सकाळी रिकाम्या पोटी करावा. रात्री नाही, रात्रभर भिजवून ठेवा, सकाळी खा, कारण शरीर सर्वात जास्त ग्रहणशील असतं आणि ही अशी वेळ आहे जेव्हा औषधी गुणधर्म सर्वात थेट काम करतात. माझ्याकडे सुमारे 67 वर्षाचे एक रुग्ण आले होते. पहिल्या दिवशी ते म्हणाले की डॉक्टर, मी रात्री भिजलेली मेथी खाल्ली, त्या रात्री मला अस्वस्थ वाटलं. जेव्हा मी पद्धत दुरुस्त केली आणि त्यांना सकाळी ते भिजण्यासाठी ठेवायला सांगितलं तेव्हा त्यांनी एका आठवड्यामध्ये त्यांना फरक दिसू लागला. यावरून हे तर दिसून येते की ही पद्धत उपायापेक्षा जास्त महत्त्वाची आहे. आता आणखीन एक गोष्ट जी फार कमी लोक सांगतात, मेथीचे दाणे खाताना मन शांत असलं पाहिजे. घाईघाईने, रागाने, भीतीने घेतलेला कोणताही नैसर्गिक उपाय पूर्णपणे कधीच काम करत नाही. जेव्हा तुम्ही मेथी घेता तेव्हा लक्षात ठेवा, तुमचं शरीर बरं होत आहे, तुमची समस्या हळूहळू नाहीशी होत आहे. पहिल्या 3 दिवसामध्ये तुम्हाला लक्षणीय बदल दिसेल, नाहीतर घाबरू नका. निसर्ग औषधाप्रमाणे लवकर नाही तर एका प्रक्रियेसारखं काम करतं. पहिल्या आठवड्यामध्ये झोप खोलवर जाईल, दुसऱ्या आठवड्यामध्ये रात्री उठण्याची वारंवारता हे कमी होईल आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये लघवी करण्याची जी तीव्र इच्छा होत होती ती अचानकपणे कमी व्हायला सुरुवात होईल. बघा, हे बदल तुम्हाला एका रात्रीत नाही पण 7 ते 8 दिवसात हळूहळू दिसायला सुरुवात होईल आणि नक्की हे तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरतील. बघा मित्रांनो, एवढंच नाही तर एकदा एक रुग्ण आले होते, त्यांचे वय जवळपास 75 वर्ष होते. त्यांनी डॉक्टरांना सांगितलं की त्यांना अजूनही लघवी करण्याची आवश्यकता आहे, परंतु पूर्वीसारखी त्यांना चिंता करायची गरज नाही. हे लक्षात आले आहे की यांनी सुधारणा नक्की होते आणि त्यांनासुद्धा समजलं सुधारणा ही सुरू झाली आहे. आता मी मेथीचे दाणे शरीरात कसे काम करतात, ते कोणत्या थरांवर परिणाम करतात आणि लोकांच्या त्यांच्या दिनचर्येमध्ये कोणते थोडे बदल करावे हे स्पष्ट करणार आहे. आता तुम्ही अशा टप्प्यावर पोहोचले आहात जिथे लोक म्हणतात की त्यांना समजलं पण कारण जोपर्यंत तुम्ही समजून घेत नाही पूर्ण ती एखादी गोष्ट उपाय शरीरामध्ये काय करतो तोपर्यंत मन त्यावर पूर्ण विश्वास ठेवत नाही आणि विश्वास महत्त्वाचा असतो, विशेषतः वृद्धांच्या आरोग्याच्या बाबतीत. आता काळजीपूर्वक समजून घ्या, रात्री वारंवार लघवी होणे ही केवळ समस्या नाही, ते शरीरातील कमकुवतपणाचे लक्षण आहे. समस्या प्रामुख्याने तीन भागांमध्ये उद्भवतात. पहिलं म्हणजे मूत्राशयांच्या भिंती कमकुवत होतात. दुसरं, ते नियंत्रित करण्यासाठी नसा योग्यरीती संदेश संवेदनशील प्रसारित करू शकत नाही. तिसरं म्हणजे मेंदू आणि मूत्राशयामधील समन्वय बिघडतो. बघा, वयानुसार शरीराचे स्नायू कमकुवत होऊ लागतात. मूत्राशय देखील एक स्नायू आहे, ते पूर्णपणे लघवीने भरलेले नसतं. रिकामं मेंदू ते रिकामं करण्यासाठी सिग्नल मिळू लागतं, म्हणून थोड्या प्रमाणामध्ये देखील वारंवार लघवी करण्याचा दबाव येऊ शकतो, विशेषतः रात्री. येथेच मेथीचे दाणे भूमिका बजावतात. भिजवलेले मेथीचे दाणे प्रथम पोट आणि आतड्यांमधून रक्तप्रवाह प्रवेश करतो, जिथे त्यांचे पोषक घटके हे नसापर्यंत पोहोचू शकत नाहीत आणि ते राहिलेले पोहोचतात. मेथीमधील नैसर्गिक संयुगे नसांना शांत करतात आणि त्यांची संवेदनशीलता संतुलित करतात. याचा थेट परिणाम अनावश्यक सिग्नल कमी करण्यासाठी होतो. माझ्याकडे एक रुग्ण होता ज्यांची तक्रार होती की जरी ते क्वचित लघवी करतात तरी त्यांचे जे मन अवस्था आहे त्यांना भीती होती, जर त्यांनी लगेच लघवी केली नाही तर काहीतरी वाईट होईल. या भीतीने समस्यांना आणखीन वाढली. मेथीचे नियमित वापराने त्यांच्या नसा शांत झाल्यामुळे ती भीती हळूहळू कमी झाली. दुसरं म्हणजे मूत्राशयाच्या भिंती मजबूत होतात. मेथीच्या बिया शरीरामध्ये थोडेसे स्नेह निर्माण करतात. हे स्नेह अंतरंग अवयवांना लवचिक बनवतात, जे मूत्राशयांच्या भिंती मजबूत आणि लवचिक करतात, तेव्हा ते जास्त काळ लघवी टिकवून ठेवतात, ज्यामुळे अचानक येणारा दाब ते तीव्र कमी होतो. तिसरी आणि खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे जवळजवळ भरपूर लोकांची एक गोष्ट असते की जळजळ. अनेक वृद्ध लोकांना मूत्रमार्गे सौम्य जळजळ होते. या जळजळीमुळे वारंवार लघवी होण्याची भावना निर्माण होते. मेथी आतून या जळजळीला शांत करते. म्हणजे काही लोकांना पहिल्या आठवड्यामध्ये कमी जळजळ जाणवते. तसे समजून घ्या की प्रत्येक व्यक्तीचे शरीर हे वेगवेगळं असतं. काही लोक लवकर सुधारतात, त्यांना लवकर सुधारणा दिसून येते, तर काही लोक गोष्टीमध्ये थोडा वेळ लागतो. परंतु जर पद्धत योग्य असेल निकाल निश्चित मिळतो. मधुमेह असलेला एक वृद्ध महिला काळजी होती की ही मेथी तिचा मधुमेह आणखी वाढू शकतो. तथापि योग्य प्रमाणात घेतल्याने मेथीची तिची साखरेची पातळी संतुलित ठेवली आणि लघवीच्या समस्येत देखील आराम मिळाला, कारण मेथी शरीराला हानी पोहोचवण्याचं काम करत नाही. बघा, काही लोक विचारतात की त्यांना अशक्तपणा येईल का? मी स्पष्ट सांगू इच्छितो, नाही. खरं तर झोपेच्या कमकुवतेमुळे होणारी कमजोरी हळूहळू कमी होते. रात्री वारंवार जाग येणे कमी झाल्यावर कमी झोपेमुळे हे आपल्याला खूप जास्त म्हणजे अशक्तपणा निर्माण करत असतो. तथापि येथे खबरदारी घेणे अत्यंत आवश्यक आहे. जर एखादी व्यक्ती खूप थंड पाणी पिते, रात्री उशिरापर्यंत जागी राहते किंवा झोपण्यापूर्वी जास्त द्रव पदार्थ घेते तर मेथीचा परिणाम हे मंदावू शकतात. म्हणून जीवनशैली थोडी शिस्त देखील आवश्यक आहे. मेथी जादूची गोष्ट नाही किंवा गोळी नाही, ती शरीराला स्वतः बरं करण्यास मदत करते. म्हणून वेळ द्या, किमान 40 दिवस नियमितपणे पाळा. ही प्रक्रिया थांबू नका आणि दररोज तीच पद्धत वापरत राहा.
बघा, पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन की काही सुधारणासह हा उपाय कोणी करावा आणि कोणकोणती काळजी घेतली पाहिजे आणि शरीरात योग्य दिशा जात आहे हे कोणत्या लक्षणावरून आपल्याला दिसून येईल. आता हे समजून घेणे अत्यंत गरजेचं आहे, कारण आपण अनेकदा लोकांमध्ये थांबणारे गैरसमज दूर करू. आता बघा, अशा गोष्टी समजून घेऊ ज्याने अनेक लोकांच्या मध्येच थांबतात. कारण मी पाहिले आहे की उपाय योग्य आहे, पद्धत देखील बरोबर आहे, तरीही काही लोक म्हणतात की त्यांना पूर्णपणे फायदा हा झालेला नाही. खरं कारण म्हणजे शरीराचे संकेत समजले नाही किंवा काही महत्त्वाच्या खबरदारीकडे दुर्लक्ष केलं गेलं. प्रथम कोणत्या लोकांसाठी हा उपाय काही सुधारणा आहे हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बघा मित्रांनो, जर एखाद्या व्यक्ती खूप वेळा म्हणजे खूप पातळ असेल, आधीच कमकुवत असेल किंवा तिचं पोट हे संवेदनशील असेल तर मेथीचं प्रमाण अर्धा चमचा समान ठेवावं. तथापि पहिले 3 दिवस फक्त पाणी प्या आणि बिया चघळू नका. चौथ्या दिवसापासून बिया चघळण्यास सुरुवात करा. ते हळूहळू शरीरात जुळवून घेत असतं आणि कोणतीही समस्या निर्माण करत नाही. काही वडीलधारी लोक म्हणतात की मेथी खाल्ल्यानंतर त्यांच्या पोटात जडपणा जाणवतो. हा जडपणा हानिकारक नाही, हा तुमच्या शरीराला शुद्ध करण्याच्या प्रक्रियेत जात असल्याचं लक्षण आहे. मेथी आतड्यांमध्ये जमा झालेले जुना कचरा सोडते आणि या काळामध्ये तुम्हाला गॅस किंवा जडपणा जाणवू शकतो, जो काही दिवसात स्वतःहून निघून जातो. याला काहीही घाबरण्याची किंवा घाबरून जाण्याची गरज नाही. आता मधुमेह असलेल्या लोकांबद्दल बोलूया. मेथीमुळे रक्तातील साखरेचं प्रमाण अचानक कमी होण्याची भीती असते. तथापि योग्य डोसमध्ये घेतल्यास मेथीमुळे रक्तातील जे साखरेचं प्रमाण आहे ते अचानक कमी होत नाही, ते हळूहळू संतुलित पूर्ण संचयी निर्माण करतं. तथापि जर कोणी आधीच औषध घेत असेल त्यांनी त्यांच्या शरीरातील सिग्नलकडे लक्ष दिलं पाहिजे. जर त्यांना अशक्तपणा किंवा चक्कर येणे असं वाटत असेल तर डोजा कमी करा. आणखीन एक मोठा गैरसमज म्हणजे उद्या समस्या 2 आठवड्यात पूर्णपणे दूर झाली नाही तर हा उपाय काम करणार नाही. हा विचार अत्यंत चुकीचा आहे. ही समस्या वर्षानुवर्ष वाढत असते, म्हणून ती बरी होण्यास सुद्धा वेळ लागतो. काहीतरी यासाठी 30 किंवा 60 दिवस लागू शकतात, परंतु सुधारण्याची चिन्हे लवकर दिसू लागतात आणि त्याकडे लक्ष द्या. आता सुधारण्याचे चिन्हे कोणते आहे ते समजून घेणे खूप महत्त्वाचे आहे. पहिले लक्षण म्हणजे लघवी करण्याची इच्छा कमी होऊ लागणे. दुसरं लक्षण म्हणजे भीती कमी होऊ लागणे. तिसरं लक्षण म्हणजे लघवी झाली की शरीराला पूर्वीसारखं अस्वस्थ वाटत नाही. आणि चौथं लक्षण म्हणजे खोल झोप. एक वृद्ध रुग्ण मला सांगितलं की डॉक्टर, आता मला लवकर झोप येते, पूर्वी मला जाग आली की अजिबात झोप येत नव्हती. हा सुधारण्याचा मार्ग आहे. आता बघा मित्रांनो, हे जे मी तुम्हाला उपाय सांगितलेला आहे ते तुम्ही एकदा नक्की करून बघा, याचा तुम्हाला चांगला रिझल्ट नक्की मिळेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा. ASA Marathi YouTube चॅनलवरती नवीन किंवा पहिल्यांदाच आला असाल तर या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एका चांगल्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.